तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल मास्टर तन्मय शिंदेवरती. आज आपण बघणार आहोत मराठी प्रथम भाषा एक, पेजेस सोळा, एकूण गुण ऐंशी, वेळ तीन तास. तर विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड प्रश्नपत्रिका इयत्ता दहावीची ही मराठी प्रश्नपत्रिका आहे. प्रथम भाषा तुमचा पहिला पेपर दोन हजार सव्वीसची ही एकदम खरी खरी प्रश्नपत्रिका आहे. तर मित्रांनो, वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसची हा मराठीचा पेपर असून मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर व्हिडिओ लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आमची संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, पहिले तुम्हाला दिले काही सूचना, कृती पत्रिकेसाठी सूचना. तर मित्रांनो, या सूचने फॉलो करूनच तुम्हाला ही कृतीपत्रिका सोडवायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली विभाग एक गद्य एक अ, उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर मित्रांनो, खाली तुम्हाला काही उतारा दिलेला आहे एक, हा तो उतारा वाचून तुम्हाला सूचनेनुसार कृती करायची आहे. तर मित्रांनो, तोच उतारा वाचून तुम्हाला इथं स्वमत पण लिहायचं आहे. त्याच्यानंतर खाली आ उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर मित्रांनो, इथे तुम्हाला दुसरा उतारा दिला आहे, तर तो वाचून तुम्हाला सूचनेनुसार कृती करायची आहे. इथं काही आहे आणि काही नेक्स्ट पेजवरती आहे इथं. तर मित्रांनो, तुम्हाला हा उतारा वाचून हे दोन नावे लिहा, तीन स्वमत, असे काही छोटे मोठे प्रश्न ते तुम्हाला सोडवायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पठित गद्य ई उतार्याच्या उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. एक अ खालील विधाने बरोबर का चूक ते लिहा. तर मित्रांनो, इथे काही तुम्हाला पाच विधाने दिले, ते बरोबर आहे की चूक ते तुम्हाला हा खालचा उतारा वाचून त्याची उत्तरे सविस्तर लिहायची आहे. तर मित्रांनो, खाली दोन विधाने पूर्ण करा, हा उतारा वाचून तुम्हाला हे विधान पूर्ण करायचे आहे. त्याच्यानंतर खाली विभाग दोन गद्य पद्य. तर मित्रांनो, विभाग दोन पद्यमध्ये तुम्हाला एक कविता दिलेली असणार आहे. तर मित्रांनो, प्रश्न दुसरा अ कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर मित्रांनो, इथे तुम्हाला एक कविता दिली, दोन पेजवरती आहे. ही हा एक पेज आहे आणि इथं खाली एक पेज आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही कविता वाचून तुम्हाला काही सूचना दिल्या त्या सोडवायच्या, मित्रांनो काही प्रश्न सोडवायचे. त्याच्यामध्ये मित्रांनो खाली दोन खालील शब्दसमूहाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा, एक दोन. तर मित्रांनो, कवितेमध्ये ही शब्दसमूह आले आहे, त्याचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहायचा आहे. त्यानंतर तीन खालील काव्यपंक्तीचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथं काही खाली दिले काव्य सौंदर्य. काव्य सौंदर्यामध्ये तुम्हाला तीन ओळी दिले, त्याचे काव्य सौंदर्य करायचे, दोनच ओळी त्याच्यामध्ये तुम्हाला काव्य सौंदर्य करायचे. त्याच्यानंतर खाली खालील मुद्द्यांच्या आधारे कोणत्याही एक कवितेसंबंधी खालील कृती सोडवा. तर मित्रांनो, इथे तुम्हाला दोन कविता दिले, त्यापैकी एक हे मुद्दे टाकून तुम्हाला हे मुद्द्यांची उत्तर लिहून प्रस्तुत कवितेचे कवी उत्तम लक्षांचे कवी लिहायचे, प्रस्तुत कवितेचा विषय उत्तम लक्षण कवितेचा विषय लिहायचा. हे तुम्हाला दोन दिले. तुम्हाला जर उत्तम लक्ष जर असेल तर आकाशी झेप गेरे पाखरा हे घ्यायचे तुम्हाला.
तर मित्रांनो त्याच्यानंतर खाली रसग्रहण. रसग्रहण तुम्हाला हे चार मार्कासाठी असतं मित्रांनो. रसग्रहण रसग्रहणमध्ये तुम्हाला काही ओळी दिल्या, त्याचं तुम्हाला रसग्रहण करायचं. त्याच्यानंतर मित्रांनो खाली विभाग तीन स्थूल वाचन. खाली विभाग तीन स्थूल वाचकमध्ये मित्रांनो तुम्हाला दिले आहे तीन खालीलपैकी कोणतीही दोन कृती सोडा. तर मित्रांनो तुम्हाला दोन कृती दिलेल्या आहे, एक दोन तीन, तीन कृती दिल्या, त्यापैकी कोणतीही दोन कृती तुम्हाला सोडवायची आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो खाली विभाग चार भाषा अभ्यास. भाषा अभ्यासमध्ये तुम्हाला दिलेले व्याकरण घटकावर आधारित कृती. तर मित्रांनो व्याकरण घटकावर आधारित कृतीमध्ये दिलेलं एक समास, योग्य जोड्या लावा. योग्य जोड्या लावायच्या मित्रांनो समासाचा तुम्हाला पाच समास दिलेले आहे आणि इकडं समासाचे पाच नाव दिले, याच्या योग्य जोड्या लावायच्या आहे, तुम्हाला दोन मार्कासाठी असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो खाली असणारे शब्दसंधी. शब्दसंधीमध्ये दिले खालील तक्ता पूर्ण करा. दोन मार्कासाठी तक्ता दिलेले मित्रांनो, प्रत्येक शब्द उप उपसर्गठित शब्द. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो खाली खाली तीन वाक्प्रचार. तुम्हाला इथं वाक्प्रचार दिलेले आहेत पाच. तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला दोन वाक्प्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचे आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो खाली भाषिक घटकांवर आधारित कृती करा. एक शब्दसंपत्ती. अ खालील शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा. तर मित्रांनो इथे तुम्हाला दोन दिले, याच्यामध्ये तुम्हाला एक शब्दसमूहासाठी एक शब्द लिहायचा आहे. वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक मित्रांनो असे तुम्हाला याचे उत्तर लिहायचे आहे. तर मित्रांनो दोन खालील शब्दांचे दोन समानार्थी शब्द लिहा. एक आई. तर मित्रांनो आईचे दोन समानार्थी शब्द लिहायचे आहे. तर मित्रांनो खाली तीन खालील शब्दाचे वचन ओळखा. नदी आणि दुसरं आहे गोट्या, त्याचे वचन ओळखायचे आहे मित्रांनो, वचन लिहायचे नाही. तर मित्रांनो त्याच्यानंतर खाली चार खालील शब्दसमूह खालील शब्दातील अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार तयार करा. एक एक मार्काला आहे मित्रांनो हे. तर मित्रांनो याच्यामध्ये दुकानदार शब्द आहे, दुकान व दार हे शब्द सोडून मित्रांनो तुम्हाला दोन अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खाली दोन लेखणीनुसार लिहा. लेखणीनुसार अचूक शब्द ओळखा. कोणतेही चार शब्द सोडवणे. तर मित्रांनो कोणतेही चार शब्द सोडवणे हे तुम्हाला आवश्यक आहे, कारण दोन मार्काला चार शब्द आहे मित्रांनो. सहा सहा दिले त्यापैकी कोणते पण चार तुम्हाला लिहायचे मित्रांनो. त्याच्यानंतर खाली तीन विरामचिन्हे. खालील विरामचिन्हे ओळखून त्याची नावे लिहा. तर मित्रांनो दोन विरामचिन्हे दिले, याची नावे लिहायची आहे. त्याच्यानंतर खाली पारिभाषिक शब्द. खालील शब्दांना प्रचलित मराठी भाषेतील शब्द लिहा. तर मित्रांनो इथे तुम्हाला दोन शब्द दिले, याचे तुम्हाला मराठीत शब्द लिहायचे आहे. त्याच्यानंतर खाली पत्रलेखन. विभाग पाच उपयोजित लेखन. प्रश्न पाचवा अ खालील कृती सोडवा. एक पत्रलेखन. खालील निवेदन वाचा व त्याखालील कोणतेही एक कृती सोडा. तर मित्रांनो इथे तुम्हाला दोन पत्र दिलेले आहे, यापैकी कोणतेही एक पत्र लिहायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो त्याच्यानंतर खाली तुम्हाला जर पत्रलेखन येत नसेल तर किंवा सारांश लेखन पण आहे, पण मित्रांनो सारांश लेखन एवढे एवढे मित्रांनो सहापैकी सहा मार्क मिळत नाही. सारांश लेखनाला कमीत कमी तीन मार्क मिळतात मित्रांनो. त्याकरता तुम्हाला लिहायचं या दोनपैकी एक पत्र लेखन. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो खाली खालीलपैकी कोणतीही दोन कृती सोडवा. दहा मार्काला असणारे मित्रांनो, दोन म्हणजे एक पाच मार्काला. तर मित्रांनो त्याच्यापैकी एक असणार जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि कथालेखन. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो खाली यायचं आहे, कथालेखनाचंच आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मित्रांनो खाली यायचं आहे, खालील लेखन प्रसंगापैकी कोणत्याही एक कृती सोडा. तर मित्रांनो आठ मार्काला शेवटचा प्रश्न मित्रांनो, आठ मार्काला असणारे प्रसंगलेखन, आत्मकथन आणि वैचारिक लेखन. तर मित्रांनो तीनपैकी कोणतेही एक लिहायचे आहे. तर मित्रांनो याचे उत्तर खूप मोठे लिहायचे, कारण की आठ मार्काला असणारे. तर विद्यार्थी मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. हीच प्रश्नपत्रिका आली की नाही हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो या प्रश्नपत्रिकेची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला माझे इंस्टाग्राम I D आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे. तिथे जाऊन मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि P D F tenth Marathi P D F असं मला मेसेज करा. तर मित्रांनो मी तुम्हाला याची पी डी एफ लगेच पाठवून देईल. तर मित्रांनो काय सोळा पेज आहे. तर मित्रांनो व्हिडिओला एकदा लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.